आज पंचायत समिती शिंदखेडा या ठिकाणी ग्रामविस्तार अधिकारी एस के सावकारे हे गेल्या अनेक वर्षापासून वैशाली निकुंबे मॅडम यांना ते शरीर सुखाची मागणी आणि अनेक फायलींमध्ये त्रास द्यायचं काम करत होते. मॅडम वर्षी आणि सुकवदला ग्रामसेवक असल्यामुळे आणि ते विस्तार अधिकारी असल्यामुळे तुम्हाला सस्पेंड करून टाकेल. आणि या बाबतीत मी मागे एक वर्षापूर्वी त्यांना समजून दिलं होतं की महिलांना छेडछाडी करू नये, महिलांचं नाव घेऊ नये, तुम्हाला एकदा समज देतो. परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि परत मॅडमांचं ते नाव घ्यायला लागले आणि मॅडमांना मला फोर व्हीलर घेऊन देईल, मग तुम्ही अमुक अमुक महिलाच्या घरी या, अशा असं ते त्यांचं पुन पुन्हा पुन्हा चालू होतं. मॅडम शेवटी आज माझ्याकडे आल्या आणि मला सांगितलं की दादा, तुम्ही जर मला आज सहकार्य नाही केलं, हा व्यक्ती मला प्रचंड त्रास देतोय. संघटनेच्या अध्यक्षांना पण सांगितलं गेलं, सगळ्यांना सांगितलं गेलं, पण ती व्यक्ती काय ऐकत नाही आणि शरीर सुखाची माझ्याकडे मागणी करतोय. आज तुम्ही मला मदत नाही केली तर माझं जीवन मला संपवणं हा एकच पर्याय आहे. म्हणून मग मॅडमांबरोबर मी गेलो त्याला समजवण्यासाठी, परंतु त्याची जी दांडगाईशाही होती ती तशीच होती. मग त्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी मॅडमांनी थोडंसं त्याला काळं फासलं आणि त्याचा निषेध केला. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आज या ठिकाणी आम्ही मॅडम मॅडमांच्या सोबत म फिर्याद दाखल करायला पोलीस स्टेशनला आलेलो आहेत आणि बी डी ओ साहेबांकडे पण तक्रार अर्ज दाखल केला आहे. तसं धराल की बी डी ओ साहेबांनीच शासकीय फिर्याद एक महिलाची छेडछाडी केल्याबद्दल आणि शरीर सुखाची मागणी केल्याबद्दल करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते पुढाकार घेतला नाही. आम्ही मॅडमांना घेऊन इथं आलो. आज महाराष्ट्र सरकार अजून एवढं मोठं बहुमत महायुतीला आलेलं आहे, लाडक्या बहिणी, पण माझ्या या लाडक्या बहिणीची सुरक्षा हे सरकार आता पुढे पुरवेल का? या सरकारकडनं अपेक्षा करतो की अशा घटना घडणार नाही आणि असे जे कोणी बी असेल, मग कोणीही असेल, महिलेची छेडछाडी करणारा आणि महिलेला त्रास देणारा त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आम्ही आंदोलन करणार.
स- संतोष सावकारे साहेब हे मला दोन हजार वीस पासून त्रास देत होते. तर ते मी ह्या- यापूर्वी पण सगळ्यांना सांगितलेलं होतं, कोणी दखल घेतली नाही. व वर्षीला ते प्रशासक म्हणून होते, आहेत आताही. मी तिथं ग्रामसेवक आहे वर्षीला. तर साहेबांनी मला चेकवर सह्या घेण्यासाठी मला स्वतः वैयक्तिक बोलवलं आणि या या महिलेच्या घरी जाऊया म्हणे आपण, असं त्यांनी सांगितलं. पण आज परत त्यांनी तसंच केलं. पुन्हा पुन्हा साव- साहेबांनी आज असं झालंय की आज महिला सुरक्षित अजूनही नाही आपल्या ह्या काळात. नोकरी करणं खूप कठीण झालंय महिलांचं. जर असे जर अधिकारी असेल तर महिला कसे काय नोकरी करणार? या माणसाचं, सावकारे साहेबांचं याच्यापूर्वी बरेच महिलांनाही त्रास दिलेले आहे. आज त्यांनी काही केलं नाही, पण मी हा पाऊल उचलला आहे. माझ्या स- संरक्षणासाठीच मी हा पाऊल उचललेला आहे, कारण की मी एकटी महिला असते, कर्मचारी ड्युटीला येते. आम्ही ड्युटी शासनात आम्ही जॉबला असतो, तर लोकांची नीती असं नको पाहिजे.
काय त्रास देतो?
तुमचं पुण्यापासून चालू आहे, पुण्यापासून चालू आहे. काय चालू आहे तुमचं पुण्यापासून?
काय काय आहे? ते बाटली काढ, बाटली काढ, बाटली काढ.
पुण्यापासून नाही नाही पुण्यापासून तुम्ही मला पुण्यापासून त्रास देता, इथं आल्यापासून जास्त त्रास दिला.
काय काय हा? काय त्रास काय ऐकून घ्या.
अजिबात नाही ऐकणार नाही, अजिबात नाही ऐकणार.
दोन तास घ्या तुम्ही ते, ते काढा. हा? नाही नाही मग अरे त्रास देतोय लेडीजला पहिल्यांदा.
नाही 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 अजिबात.
ते काढा तुम्ही, ते ते घ्या ना, ते ते घ्या.
जबरदस्ती जबरदस्ती करतो, जबरदस्ती करतो.
अरे ते घ्या ना,
नाही, अजिबात नाही.
पाच मिनिटं ऐका ना.
घ्या. काय ऐका?
नाही, अजिबात नाही ऐकणार.
हा मग काय ते?
मी फार न्यावर होती, माझ्या फार न्यावर होती, माहिती का?
अरे ते
अहो, पाच मिनिटं ऐका मॅडम, पाच मिनिटं ऐका.
नाही नाही कोण ऐकणार? हा. मग
पोरीसारखं झाले, पोरीसारखं तू. तुझ्या लाज वाटायला पाहिजे तुला, निर्लज्ज.
घे याला, दे. हे माझं. घे पुढे. मग त्या बाईचं हा
कागदपत्र जे आहेत ना ते अपूर्ण आहेत. मी गौरी मॅडमकडे या दप्तर घेऊन
मग गौरी मॅडमकडे का बर? तिथं का बर?
लेडीज
का बर तिथं? तिथं कशाला? तिथं ऑफिसला सांगा ना.
पहिले दप्तर तपासणी
मग तिथं का बरं बोल? तिथं कशाला बोलवायचं?
दप्तर तपासणी तिथेच बोलवलं होतं.
तिथं कशाला बोलवायचं? हा तिथं कशाला बोलवायचं?
दप्तर तपासणीला मी हा गौरीच्या घरी बोलवतो.
बाबा तालुक्याला तालुक्याला दप्तर तपासणी
मग
का ऑफिस मारून गेले याच्यासाठी?
लागेल.
तिथं कशाला बोलवायचं?
भाऊ, यांचा दागिना भेटायपासून
हा अरे कोणाच्या घरी, कोणा लेडीजच्या घरी कशाला बोलवता त्या बाईला?
कुठे बोलवलं?
हा आणखी आई ऑफिस आहे ना, तुमचं काम कुठे आहे?
नाही, तिथंच बोलवलं होतं.
ऑफिस आहे ना.
महिला कर्मचारी म्हणून फायदा घेतो का?
मग कुठे?
तिथंच बोलवलं होतं मला.
तर हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा. मॅडम
सर, मी ग्राम ग्रामपंचायत अधिकारी सुब्रता निवर्ष. हा माणूस मला भेटावं.
राहू द्या. ए शूटिंग दे, शूटिंग चालू द्या. चल शूटिंग चालू दे.
नाही नाही नाही, काय
पारदर्शकता आहे,
नाही नाही, जे खरं ते.
काय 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 झालं?
पारदर्शकता आहे.
सर, मी सांगते, हा माणूस मला भेटावरपासून त्रास देतोय.
हा सांगा,
मॅडम, तुम्ही असं करता, तुमचे एक ते चार बरोबर मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो का? आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही
बाकीचे बाहेर तुम्ही थांबा, बाहेर थांबा.
बसून घ्या. हा
नाही, तुम्ही तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांचे नातेवाईक आहे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. दोन हजार सहाला आमची प्रशासक म्हणून आमची पुण्याला आम्ही गेलो होतो. या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी माझं पुण्यापासून?
नाही नाही नाही,
अहो मग मुले बाईची छेडछाडी करताना साहेब असं कसं चालेल?
पुण्यापासून नाही तर भाऊ ना. माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादल्या ग्रामसेवकांनी फक्त दोन पोरींना घेऊन राहते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करायला होती. या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती ती बाई, आमची मदत झाली.
थांबा थांबा थांबा
सांगा बाहेर.
राहू द्या त्याला, राहू द्या त्याला, राहू द्या.
चल बाहेर. चल भाऊ बाहेर.
भाऊ भाऊचा नेमके त्या दिवशी मला फोन
हा
बाहेर चल बाहेर.
आला.
हा ए, राहू द्या, राहू द्या, त्याला राहू द्या.
सोड सोड. बाहेर बाहेर.
ए, त्याला राहू द्या ना.
ये
तुम्ही
नाही नाही,
राजू.
पोलिसांना बोलवा,
तुम्ही तुम्ही
बाबा बाबा.
तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही साहेब, पारदर्शकता करा ना.
मी मी ऍक्शन घेतो, मी ऍक्शन घेतो.
अहो आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
हा बर बर ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही थांबा, मी ऍक्शन घेतो. ठीक आहे ना?
पोलिसांना बोलवा, पोलिसांना.
तुम्हाला काही पाहिजे बसा.
बसा मॅडम, बसा बसा बस.
मॅडम, तुम्ही बसून घ्या. आबा बसून घ्या तुम्ही. भाऊ बोलते सर.
थांबा तुम्ही.